Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सायबर फसवणुकीपासून नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन माननीय जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांनी केले आवाहन. hingoli जिल्हा पोलीस दलातर्फे 14 ऑक्टोबर 2025 रोजी कैलासवासी शिवाजीराव देशमुख सभागृह येथे मी दक्ष या सायबर सुरक्षा जनजागृती कार्यक्रमाचे अंतर्गत आयोजन करण्यात आले होते. सायबर सुरक्षा जनजागृतीचा मास ऑक्टोबर 2025 अंतर्गत आयोजित नागरिकांना सायबर गुन्ह्याबाबत जागरूकता तसेच महिलांना सक्षम बनवणे. सध्या विज्ञान युगामध्ये सायबर गुन्ह्याचे प्रमाण वाढल्याचे चित्र दिसत आहे. अनेकांना आर्थिक, मानसिक त्रास सहन करावा लागला. कित्येक जणांनी आपले प्राण गमावल्याच्याही घटना आपण ऐकत आहोत. यासाठी नागरिकांनी जागरूक राहून सायबर गुन्ह्यापासून स्वतःचे व आपल्या आप्त कुटुंबियांचे संरक्षण करावे, या कार्यक्रमामधून हे स्पष्ट होते. hingoli जिल्हा पोलीस दलाच्या वतीने मी दक्ष व जिल्ह्यातील नागरिक दक्ष राहावेत म्हणून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी hingoli जिल्हा अधिकारी राहुल गुप्ताजी व पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक कमलेश मीना, SRPF उपाध्यक्ष धामणवाड, जिल्ह्यातील सर्व ठाण्याचे प्रभारी अधिकारी व पत्रकार तसेच प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. परंतु यावेळी कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांची मात्र अनुपस्थिती जाणवली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी विलास पाटील, hingoli.
की हे असं असं चालू आहे, इथे कारवाई करा, किंवा सायबर फ्रॉड झाल्यानंतर 1930ला कॉल करून हे सायबर फ्रॉड कसा ब्लॉक करता येईल याचा कोणी प्रयत्न करत नाही. 112 हा नंबर अतिशय उपयोगाचा आहे. रस्त्यात ॲक्सिडेंट झालेला असेल, कोणाला काही भांडणं चालू असताना दिसत असतील किंवा कोणाला काही अवैध प्रकार, जुगार, मटका, दारू विक्री दिसत असेल, त्यांनी जरी 112वर कॉल केलं तर हा स्टेट लेवलला नंबर रेकॉर्ड होतो आणि त्याच्यामधली ॲक्शन ही स्टेट लेवलला जाऊन ती स्क्रुटिनाइज होते. त्यामुळे प्रशासनाला काम करायस लावणे हा 112 मोठा उपयोगी नंबर आहे. प्रशासन हे सर्वव्यापी नाही आहे. प्रशासनाला आपण कान आणि डोळे म्हणून जर मदत केली आणि काही चुकीचं किंवा जिथे आवश्यक इंटरव्हेन्शन आहे त्या जागी जर आपण 112ला नंबर कॉल करून सांगितलं तर प्रशासनाला ती जबाबदारी राहते की त्याच्यावर कारवाई करावी लागते. यासाठी आपण एक जागरूक नागरिक होणे, दक्ष होणे अतिशय आवश्यक आहे. मला आशा आहे की आपण आपल्यासोबतच स्वतः दक्ष राहणार आणि आपल्यासोबत आपल्या घरच्यांना, आपल्या शेजाऱ्यांना आणि जेवढ्या जास्त लोकांना दक्ष करता येईल त्या सर्वांना आपण दक्ष करणार आहात. आम्ही आता प्रत्येक शाळेत जाणार आहोत, प्रत्येक कॉलेजला जाणार आहोत आणि प्रत्येक शाळेच्या कॉलेजच्या प्रत्येक प्रोग्राममध्ये 100 मुलांना बॅजेस देणार आहोत आणि त्या बॅजेस देऊन त्यांच्याकडून रिसाईट करून घेणार आहोत की मला 112, 1930 आणि 1945 या नंबरची उपयोगिता माहिती आहे आणि ती मी समाजामध्ये पसरवणार आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.